नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. येणाऱ्या श्री संत गजानन महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त श्री गजानन महाराजांचे अतिशय कर्णमधुर असे भजन सादर करत आहे. या भजनाचे गीतकार आहेत श्री प्रकाशजी गिरटकर सर. गिरटकर सरांच्या अप्रतिम लेखणीतून साकार झालेले अनेक भक्तिगीतं ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
गजाननाच्या पालखीला मला बाई जायाच शेगावला. गजाननाच्या पालखीला मला बाई जायाच शेगावला. माघ सप्तमी आली ग, मनाला खुशी लय झाली ग. माघ सप्तमी आली ग, मनाला खुशी लय झाली ग. मनाला खुशी लय झाली ग बाई, मनाला खुशी लय झाली ग. मनाला खुशी लय झाली ग बाई, मनाला खुशी लय झाली ग. मजा येई पायी पायी चालायला, मला बाई जायाच शेगावला. मजा येई पायी पायी चालायला, मला बाई जायाच शेगावला. गजाननाच्या पालखीला मला बाई जायाच शेगावला. गजाननाच्या पालखीला मला बाई जायाच शेगावला. गजाननाच्या पालखीला मला बाई जायाच शेगावला. पालखीच्या संग संग जाईन ग, खूप खूप नाचीन गाईन ग. पालखीच्या संग संग जाईन ग, खूप खूप नाचीन गाईन ग. खूप खूप नाचीन गाईन ग बाई, खूप खूप नाचीन गाईन ग. खूप खूप नाचीन गाईन ग बाई, खूप खूप नाचीन गाईन ग. गजाननाचे गुण गायाला मला बाई जायाच शेगावला. गजाननाचे गुण गायाला मला बाई जायाच शेगावला. गजाननाच्या पालखीला मला बाई जायाच शेगावला. गजाननाच्या पालखीला मला बाई जायाच शेगावला. गजाननाच्या पालखीला मला बाई जायाच शेगावला. पालखी खांद्यावर घेईन ग, या स्वामीला शेगावी नेईन ग. पालखी खांद्यावर घेईन ग, या स्वामीला शेगावी नेईन ग. या स्वामीला शेगावी नेईन ग बाई, स्वामीला शेगावी नेईन ग. या स्वामीला शेगावी नेईन ग बाई, स्वामीला शेगावी नेईन ग.
सार्थकी होईल जन्माला मला बाई जायाच शेगावला. सार्थकी होईल जन्माला मला बाई जायाच शेगावला. गजाननाच्या पालखीला मला बाई जायाच शेगावला. गजाननाच्या पालखीला मला बाई जायाच शेगावला. गजानन भक्तांचा राजा ग, करूया गाजा वाजा ग. गजानन भक्तांचा राजा ग, करूया गाजा वाजा ग. करूया गाजा वाजा ग बाई, करूया गाजा वाजा ग. करूया गाजा वाजा ग बाई, करूया गाजा वाजा. आनंद भिडतोय गगनाला मला बाई जायाच शेगावला. आनंद भिडतोय गगनाला मला बाई जायाच शेगावला. गजाननाच्या पालखीला मला बाई जायाच शेगावला. गजाननाच्या पालखीला मला बाई जायाच शेगावला. गजाननाच्या पालखीला मला बाई जायाच शेगावला.
धन्यवाद.